विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: डॉक्टर BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.
संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव!
छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा फलटणमध्ये व्हावा अशी अनेक वर्षांपासून फलटणकरांची, आपणा सर्वांचीच इच्छा होती आणि साहजिकच आहे. ते म्हणतं छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे फलटण आणि त्यामुळं फलटणला त्यांचा पुतळा असावा अशी आपल्या सर्वांचीच भावना होती. आणि जे काही हिंदवी स्वराज्यासाठी त्यागाची भूमिका त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन त्या ठिकाणी एक वेगळा आदर्श निर्माण केला आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठा साम्राज्य पसरवण्यासाठी त्यांच्या ह्या त्यागामुळं, त्यांच्या प्राणाच्या आहुतीमुळं ते शक्य झालं, हे आपल्याला कदापिही विसरता येणार नाही. आणि याचकरता त्यांच्याचपासून स्फूर्ती मिळावी, आपल्या तरुणांना तरुणींना स्फूर्ती मिळावी या दृष्टीने त्यांचा पुतळा फलटणला असणं अत्यंत आवश्यक होतं. आणि त्याप्रमाणे आपण ते म्हणतात रामराजे साहेब असतील, रघुनाथ राजे साहेब असतील, आपण सर्वच मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित असणारी सर्वच, या सर्वाच्या माध्यमातून आपण पुतळा समिती स्थापन करून हा पुतळा या ठिकाणी तयार करून घेतला. पुतळा समितीने हा पुतळा तयार करून घेतला. यामध्ये मोठं योगदान रामराजे साहेब आणि आम्ही सर्वांनीच त्यामध्ये दिलं, पुतळा करण्यासाठी दिलं. आणि हा पुतळा आज काही काही वर्षापूर्वी या ठिकाणी हा बसवण्यात आला, परंतु लाईटची सोय त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता होती आणि ती लाईटची सोयसुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचं कामही चालू होईल. आणि त्याचबरोबर या परिसराची देखरेख व्हावी, हा परिसर स्वच्छ राहावा अशा दृष्टिकोनातून आत्ताच्या घटकेला पुतळा समितीच्या ताब्यातच हा पुतळा असल्यामुळं आणि हा परिसर असल्यामुळं पुतळा समितीच्या माध्यमातून ती देखरेख आणि ती सुव्यवस्था, स्वच्छता राखण्यासाठी या ठिकाणी सर्व जी काही गरज असेल ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. वॉचमनसुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हा परिसर स्वच्छ कसा राहील, सुरक्षित कसा राहील आणि कुठलाही अनुचित प्रकार ह्या ठिकाणी घडणार नाही अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि माझीसुद्धा सर्वांनाच विनंती राहील की या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आपण सुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे आणि कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी तरी किमान होऊ नये याची काळजी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि पुतळा समितीच्या वतीने मी तशा प्रकारची या ठिकाणी विनंती करत आहे की आपण मोठ्या भावनेने, श्रद्धेने हा पुतळा या ठिकाणी आपण बसवलेला आहे. फलटणचा एक नातू या नात्याने संभाजी महाराजांकडे आपण पाहत असतो आणि त्यामुळे या संपूर्ण परिसराचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी, कुठल्याही प्रकारची घाण या ठिकाणी होणार नाही याची काळजी घ्यावी अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करत आहे.
बाबा, समोरील भिंत पाडण्याची मागणी होती शिवप्रेमींकडून.
समोरच्या भिंत त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी एक डिझाईन केलेलं आहे. ज्यांनी पुतळा आणि ह्या सर्वाला आपल्याला सहकार्य केलं ते आर्किटेक्ट आहेत, त्यांनी आपल्याला एक डिझाईन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते नगरपालिकेचं मंजुरीसाठी गेलेलं आहे, त्याकरता निधी प्राप्त झालेला आहे आणि एक अत्यंत आकर्षक अशा प्रकारचं त्या ठिकाणी डिझाईन केलं आहे आणि तशा प्रकारचं ते संरक्षण त्या ठिकाणी त्या पुतळ्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात येईल.
12वी नंतर नर्सिंगचा कोर्स करून वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. जॉबला किंवा नोकरीस लागल्यानंतर फी भरण्याची सुविधा. कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत paramedical and nursing course. Nursing course सोबत आमच्याकडे इंजिनिअरिंग मधील डिग्री, डिप्लोमा एक्सटर्नल करण्याचीही सुविधा. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. अधिक माहितीसाठी संपर्क 9021741399 आणि 8766973726.